नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज माझ्या आईने मला जो मसाले भात शिकवलेला होता तर तो मी आज बनवणार आहे. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे हा बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. म्हणजे याला मी जवळजवळ 20 मिनिट तरी हा धुवून बाजूला ठेवलेला आहे. तर त्यानंतर इथे हा बटाटा घेतलेला आहे, तो बटाटा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. छोटेसे असे कट करायचा आहे. त्यानंतर टोमॅटो कापायचा आहे. हा मसाले भात माझ्या आईकडून मी शिकलेली आहे, कारण ती खूप छान असा मसाले भात बनवती. ज्यावेळेस ओल्या वाटाण्यांचा सीझन येतो त्यावेळेस ती नेहमी हा मसाले भात बनवत असते, त्यामुळे आम्हाला तो खूप आवडायचा आणि मीही त्या प्रकारे करते, कारण मला पण त्याची टेस्ट खूप आवडते. हा कांदा उभाही कापू शकता, पण मी हा चौकोनी कापत आहे. कोथिंबीर कापून घ्यायची आहे. कोथिंबीरीची चव पण मसाले भातात खूप छान लागते. आणि त्यानंतर इथे मी हे आलं लसूण घेतलेलं आहे, ते आता ठेसून घेणार आहे. आणि इथे एक वाटी हा हिरवा वाटाणा घेतलेला आहे. आता भात हा फोडणीला टाकणार आहोत. त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, अगदी थोडी घालायची, जास्त नाही घालायची. त्यानंतर जिरे घालायचे आहेत व थोडासा खडा मसाला घालत आहे, म्हणजे फक्त हे तमालपत्र, हे चक्री फुलं आहे थोडंसं, आणि दालचिनी, एक लवंग, एक मिरी, हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा घालायचा आहे.
कांद्यानंतर कढीपत्ता, आलं लसूण परतून घ्यायचं आहे. जास्त परतून द्यायचं नाही आहे, थोडंसं कच्चं असेल तरी पण चालेल, कारण कच्च्या याची चव ही खूप छान येते भातामध्ये. आता बटाटा टाकायचा आहे, वाटाणा, टोमॅटो सर्व परतून घ्यायचं आहे. यामध्ये एवढाच मसाला घालायचा आहे, जो आपण घरी करतो काळा मसाला तोच घालायचा आहे फक्त, बाकी काहीच घालायचं नाही आहे. तुम्ही पाहिजे असेल तर हिरवी मिरची आणि लाल तिखट घालू शकता. या भाताला मी अजिबात हळद घालणार नाही आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सर्व परतून झाल्यावर तांदूळ घालायचा आहे. हलवून घ्यायचं आहे याला. कोथिंबीर घालायची. मस्त वास सुटलेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये आणि नंतर पाणी घालायचं आहे. यामध्ये एक तांब्या मी पाणी टाकणार आहे. सगळीकडून हलवून द्यायचं आहे. नंतर झाकण लावायचं आहे. आता याचं झाकण लावायचं आहे व 3 किंवा 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. मी 3 शिट्ट्या घेणार आहे. कुकर आता थंड झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त असा मसाले भात तयार झालेला आहे. एकदा हलवून द्यायचा आहे तो.
मस्त असं तूप टाकायचं आहे आणि यावर हे थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट लागते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, एकदम छान असा मसाले भात होतो हा.